नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आयुष्य बदलून टाकणारे रतन टाटा यांचे विचार. चला तर मग पाहूया रतन टाटा यांचे आयुष्य बदलून टाकणारे विचार कोणते आहेत. सुप्रसिद्ध भारतीय उद्योगपती रतन टाटा यांचे बुधवारी रात्री निधन झाले. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांच्या निधनाचे वृत्त समज समजताच संपूर्ण देशात शोककळा पसरली होती. जाणून घ्या रतन टाटा यांचे दहा प्रेरणादायी विचार कोणते आहेत. चला तर मग पाहूया. भारतीय उद्योग क्षेत्रातील दिग्गज रतन नवल टाटा यांचे वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झाले. रतन टाटा हे केवळ एक यशस्वी उद्योगपती नव्हते, तर एक महान व्यक्ती देखील होते. ते अत्यंत शिस्तबद्ध आणि संतुलित वर्तन असलेले टाटा हे पहिले उद्योगपती होते, ज्यांनी एक लाखात कार देण्याचा संकल्प पूर्ण केला. वयाच्या एकविसाव्या वर्षी रतन टाटा यांनी टाटा समूहाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली, जो ऑटोपासून स्टीलपर्यंतच्या व्यवसायामध्ये गुंतलेला समूह होता. चेअरमन झाल्यानंतर रतन टाटा यांनी टाटा समूहाला एका नव्या उंचीवर नेले. रतन टाटा यांचा साधेपणाने त्यांच्या साधेपणाने त्यांना इंडस्ट्रीत विशेष स्थान मिळवून दिले आहे. आज त्यांच्या आठवणीमध्ये आठवणीमध्ये रतन टाटा यांच्याबद्दल आम्ही तुम्हाला सुंदर आणि प्रेरणादायी गोष्टी सांगत आहोत. यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्याला कलाटणी मिळण्यास मदत होईल. रतन टाटा यांच्या आयुष्यातील खास गोष्टी. योग्य निर्णय घेण्यावर माझा विश्वास नाही. मी निर्णय घेतो आणि मग ते योग्य सिद्ध करतो. आयुष्य बदलणारे रतन टाटा यांचे विचार. जर लोक तुमच्यावर दगडफेक करत असतील तर त्या दगडाचा वापर तुमच्या महाल बांधण्यासाठी करा. आयुष्यात फक्त चांगली शैक्षणिक पात्रता किंवा चांगले करिअर पुरेसे नाही. यापेक्षा संतुलित आणि यशस्वी जीवन जगणे हे आपले ध्येय असले पाहिजे. संतुलित जीवन जगणे जीव संतुलित जीवन म्हणजे आपले चांगले आरोग्य, लोकांशी चांगले संबंध आणि मनशांती या गोष्टी असणार महत्त्वाच्या आहे. आयुष्य हे चढ उतारांनी भरलेले आहे. त्यांची सवय करून घ्यावी. इतरांचे अनुकरण करत करणारी व्यक्ती थोड्या कालासाठी यश मिळवू शकते, परंतु तो आयुष्यात जास्त प्रगती करू शकत नाही. आपल्या चुका आपल्या एकट्याच्या आहेत. आपले अपयश एकट्याचे आहे. त्यासाठी कोणाला दोष देऊ नये. चुकीतून शिकून आयुष्यात पुढे जायला हवे.
मेहनत करणाऱ्या तुमच्या मित्रांना तुम्ही कधीही चिडू नका. एक वेळ अशी येईल की तुम्हालाही त्यांच्या हाताखाली काम करावे लागेल. तुमचे आयुष्य बदलवणारे रतन टाटा यांचे विचार नक्की आत्मसात करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.